A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. हिंगोली येथील ऐतिहासिक दसरा महोत्सव गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी रात्री रामलीला नाटिकेत राम रावण युद्धानंतर रावण दहनचा सोहळा पार पडला. 51 फुटी रावण दहनचा कार्यक्रम डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी लाखो नागरिक रामलीला मैदानावर उपस्थित होते. हिंगोली येथील ऐतिहासिक दसरा महोत्सव कृषी व औद्योगिक प्रदर्शनी सोबत रावण दहनचा कार्यक्रम मुख्य आकर्षण असते. शहरातील रामलीला मैदानावर मध्य प्रदेशातील कलावंतांनी रामलीला नाटिका सादर केली. विजयदशमीला रावण दहनचा कार्यक्रम होता. यावर्षी विजयदशमी निमित्त गुरुवारी 2 ऑक्टोबर सकाळपासून नागरिक रामलीला मैदानावर येऊ लागले होते. त्यामुळे कृषी व औद्योगिक प्रदर्शनी नागरिकांनी फुलून गेली होती. समोर 1 लाखपेक्षा अधिक नागरिकांनी एकाच दिवसात भेट दिल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यानंतर रामलीला नाटिकेमध्ये रात्री प्रभू श्रीराम रावण युद्धाच्या प्रसंगी सादर करण्यात आला. यामध्ये युद्धानंतर रावण मारला गेल्याच्या प्रसंगी सादर झाल्यानंतर रात्री 11 वाजून 43 मिनिटांनी रावण दहन करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधी यांच्यासह प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी व दसरा महोत्सव समितीचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. रामलीला मैदानावर रावण दहनचा कार्यक्रम पाहण्यासाठी लाखो नागरिकांची गर्दी झाली होती. हिंगोली शहरासह ग्रामीण भागातील नागरिक खाजगी वाहनेद्वारे हिंगोलीत दाखल झाले होते. त्यामुळे नागरिकांच्या गर्दीने हिंगोली शहर देखील फुलून गेले होते. शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागाने वतीने मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.